नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी योजना सांगणार आहे पोस्ट ऑफिसची. पोस्ट ऑफिस हे केंद्र सरकार अंतर्गत असते मित्रांनो. तर मी पोस्ट ऑफिस संदर्भात तुम्हाला अशी योजना सांगणार आहे की त्या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी तुमचे जे पैसे आहेत ते तुमचे पैसे डबल होतील. किती होतील? पैसे डबल होतील. किती होतील? पैसे डबल होतील मित्रांनो. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. किसान मित्रांनो, ती योजनेबद्दल तुम्हाला मला थोडं एक मिनिट. किसान विकास पत्र नावाची एक योजना आहे मित्रांनो. मी एक वेळेस तुम्हाला ती योजना दाखवून सुद्धा देतो. ती योजना कुठली आहे? किसान विकास पत्र योजना बघितलेली आहे. किसान विकास पत्र नावाची योजना आहे मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी योजना लिहून घ्या, किसान विकास पत्र योजना. या किसान विकास पत्र योजनेअंतर्गत तुम्हाला या ठिकाणी तुमचे जे पैसे आहेत ते डबल होतील. तर तुम्हाला करायचं काय आहे मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्हाला जास्त वेळ काय घेणार नाही, थोडक्यातच मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओची माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर व्हिडिओ कोपऱ्यात लाईकचं बटन डाव्या बाजूला ते क्लिक करून घ्या. त्यानंतर गव्हर्नमेंट स्कीमसाठी व सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका व हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या माता भगिनींना व्हॉट्सअपवरती शेअर करा, तुमच्या मित्रांना बंधू भगिनींना व्हॉट्सअपवरती शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या योजनेबद्दल माहिती झाली पाहिजे, त्यांचेसुद्धा पैसे डबल या ठिकाणी झाले पाहिजे. आता ही जे पैसे डबल करण्याची योजना आहे ही भारत सरकारची आहे, केंद्र सरकारची आहे, ही माझ्या घरची योजना नाही आहे, मी स्वतः बनवलेली नाही आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी मी एक वेळास परत ती तुम्हाला योजना दाखवून देतो. या ठिकाणी बघा तुम्ही, किसान विकास पत्र, किसान विकास पत्र, किसान विकास पत्र. तर हे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, जवळच्या जे पोस्ट ऑफिस आहे तुमच्या जवळ, घराजवळ, त्या पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे आणि पोस्ट ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक फॉर्म आहे, या योजनेचा फॉर्म आहे तो भरायचा आहे. ठीक आहे, योजना कोणती आहे? किसान विकास पत्र योजना. काय? KVP योजना आहे, किसान विकास पत्र योजना. ही योजना तुम्ही एका कागदावरती लिहून घ्या, जेणेकरून तुम्ही विसरणार नाही. किसान विकास पत्र योजना. कोणती योजना? किसान विकास पत्र योजना. कोणती योजना? किसान विकास पत्र योजना. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला जाऊन हा फॉर्म भरायचा आहे आणि त्यानंतर पैसे कसे भरायचे, किती भरायचे, मी संपूर्ण माहिती सांगणार आहे मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण सरकारी योजनेची माहिती फक्त आपल्याच चॅनलवर येत असते, महत्त्वाची महत्त्वाची असो. तर बघा, या ठिकाणी किसान विकास पत्र नावाची योजना, या योजनेत तुमचे पैसे दुप्पट होतात. आणि हे जे पैसे तुम्ही तुमच्या ज्या अकाउंटमध्ये टाकता, जे अकाउंट तुम्ही तयार करणार आहे किसान विकास पत्र नावाचं, तर याच्यामध्ये आहे ना मित्रांनो, पैसे किमान 1000 रुपये अट आहे याची, किमान 1000 रुपये. 1000 रुपयाच्या कमीपेक्षा तुम्ही टाकू नाही शकत, कमीत कमी 1000 रुपये टाकावे लागतील, जास्तीत जास्त कितीही टाकू शकता. तर असे पैसे मित्रांनो तुम्हाला 9 वर्ष भरायचे आहेत. किती? 9 वर्ष पैसे भरायचे आहेत. दर महिन्याला 1000, दर महिन्याला 1000, दर महिन्याला 1000, दर महिन्याला 1000, असे 9 वर्ष झाल्याच्या नंतर तुमचे जे पैसे आहे हे दुप्पट होऊन जातील मित्रांनो, दुप्पट. ठीक आहे. आता ते कशा प्रकारे बा बघा, आता एका महिन्याचे झाले 1000, ठीक आहे, एका महिन्याचे 1000, तर 12 महिन्याचे 12,000. ठीक आहे. आता 12 1 12, 12 2 12 3 12 4 12 5 12 12 800, 12 800. तर मित्रांनो 1,08,000 म्हणजे तुमचे जे तुम्ही किती नऊ, तुम्ही 9 वर्षात किती भरणार आहेत ते हजार हजारनं 1,08,000 भरणार आहे. तर 1,08,000चे दुप्पट बघा किती होतात. 1,08,000चे दुप्पट जर आपण बघितले तर 2,16,000 होतात. किती? तर 2,16,000 तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे मित्रांनो. 1 लाख म्हणजे डबलचा फायदा होणार आहे मित्रांनो या योजनेअंतर्गत. तर या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे, त्याचा वाचून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे, MORE, त्यावर क्लिक करून ती पूर्ण माहिती लेखी स्वरूपातली वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती होऊन जाईल. आणि तरीसुद्धा काही माहिती कळाली नाही तर हा व्हिडिओ परत एक वेळा रिव्हर्स घ्या आणि परत हा एक व्हिडिओ परत एक वेळा पूर्ण बघून घ्या. त्याचबरोबर तुमचे कोणी शेतीतील शेतकरी वगैरे असतील, मित्र वगैरे असतील, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण हे सरकारी योजनांचं ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या खूप महत्त्व, त्यांच्यासाठी खूप कामाचं आहे. ठीक आहे. चला तर अशा प्रकारची योजना होती, निश्चितच तुमचे पैसे डबल होतील. हे सरकारी योजना आहे का आपल्या घरची नाही आहे. चला तर काहीही अडचण असली तर निश्चित कमेंट करा, तुमच्या कमेंटला रिप्लाय मी देईल. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.